2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला विजयाची हॅट्रिक करू द्यायची नाही हे मिशन ठेवून देशभरातल्या 28 विरोधी पक्षांनी एक आघाडी उभी केली. Indian National Developmental Inclusive Alliance म्हणजेच इंडिया असं ह्या आघाडीला नाव देण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सत्तेला आव्हान देण्यासाठी आगामी लोकसभा एकत्र लढायचं मिशन इंडिया आघाडीनं ठेवलं होतं. त्यामुळे 2024ची लोकसभा निवडणूक भाजपला जड जाईल असं वातावरण निर्माण झालं. पण जसजशा लोकसभा निवडणुका जवळ येत आहेत तसतशी विरोधकांच्या या आघाडीत दुफळी पडत असल्याचं समोर येत आहे. इंडिया आघाडीची भिंत उभी होण्याआधीच तिला तडे जाताना दिसत आहेत. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी इंडिया आघाडी आता शिल्लक राहिली नाही असं थेट संजय राऊत आणि नाना पटोले यांच्यासमोर म्हटलं. त्यामुळे इंडिया आघाडीच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह उभं राहताना दिसतंय. पण खरंच इंडिया आघाडीचं अस्तित्व धोक्यात आहे का? इंडिया आघाडीतल्या फुटीची कारणं काय आणि या फुटीचे परिणाम काय होतील त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. 23 जून 2023ला बिहारच्या पटना इथे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी काँग्रेससोबत देशातल्या इतर प्रादेशिक पक्षांना भाजप विरुद्ध आघाडी करण्यासाठी एक बैठक बोलावली होती. या बैठकीला काँग्रेससह देशभरातले 14 प्रादेशिक पक्ष एकत्र आले होते, ज्यांनी आपापल्या राज्यात एकमेकांशी थेट संघर्ष केला असे वेगवेगळ्या विचारसरणीचे पक्ष या बैठकीला होते. पण ह्या पहिल्या बैठकीनंतरच या विरोधी आघाडीमधल्या कुरबुरी समोर येऊ लागल्या. डाव्या पक्षांचा या आघाडीत असलेला समावेश ममता बॅनर्जी यांना रुचणारा नव्हता. 17 आणि 18 जुलैला झालेल्या इंडिया आघाडीच्या दुसऱ्या बैठकीत जागा वाटप आणि पंतप्रधान पदाच्या चेहऱ्यावर कोणताही निर्णय न झाल्यामुळे प्रादेशिक पक्षांची निराशा झाली होती. 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबरला मुंबईत इंडिया आघाडीच्या झालेल्या तिसऱ्या बैठकीत 13 सदस्यीय समन्वय समितीची स्थापना करण्यात आली. पण या समितीत शरद पवार सोडले तर कुठल्याही पक्षाच्या प्रमुख नेत्यांना स्थान देण्यात आलं नव्हतं. त्यानंतर डिसेंबर 2023 मध्ये तब्बल 3 महिन्यांनी इंडिया आघाडीची चौथी बैठक झाली. या बैठकीआधी देशातल्या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकींचे निकाल आले होते. यामध्ये तेलंगणा वगळता इतर राज्यात काँग्रेसला मोठा धक्का बसला होता. इंडिया आघाडीचा भाग म्हणून या निवडणुका लढवल्या गेल्या असत्या तर चित्र नक्कीच वेगळं असतं असा सूर यावेळी इंडिया आघाडीच्या नेत्यांचा होता. मध्य प्रदेशात काँग्रेसनं जागा वाटपावरून सपाकडे केलेलं दुर्लक्ष आणि काँग्रेस नेते कमलनाथ यांच्या अखिलेश वखिलेश या विधानामुळं आघाडीची चांगलीच अडचण झाली होती. तसंच इंडिया आघाडीच्या संथ कारभाराबाबत नितीश कुमार यांनी काँग्रेसला जबाबदार धरलं होतं. इंडिया आघाडीच्या या बैठकीत सुद्धा जागा वाटपाबाबत कोणताही निर्णय झाला नाही. या बैठकीत स्वतः ममता बॅनर्जी यांनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं नाव पंतप्रधान पदासाठी सुचवलं होतं. पण आपण आधी एकत्र निवडणूक लढू, जिंकू आणि मग पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरवू असं खरगे यांनी म्हटलं होतं. त्यामुळं खंबीर नेतृत्वाचा अभाव असलेली इंडिया आघाडी भाजप विरोधात टिकू शकेल का अशी शंका इंडिया आघाडीच्या घटक पक्षांना वाटू लागली. जागा वाटपाबाबत होत असलेली दिरंगाई, ठोस नेतृत्वाचा अभाव यामुळे इंडिया आघाडीला पहिला धक्का दिला तो तृणमूल काँग्रेसच्या नेत्या आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी. जागा वाटपाबाबत काँग्रेसबरोबर माझी कोणतीही चर्चा झालेली नाही. मी नेहमीच पश्चिम बंगालमध्ये आम्ही एकटे लढणार आहोत असं म्हणत आले. देशात काय होईल या गोष्टीची मला चिंता नाही.
मात्र आम्ही पश्चिम बंगालमध्ये एकटेच भाजपला पराभूत करू शकतो. राष्ट्रीय स्तरावर आमची भूमिका आम्ही नंतर ठरवू, असं ममता बॅनर्जी यांनी जाहीर केलं होतं. काँग्रेसनं प्रादेशिक पक्षांना लोकसभेच्या जास्तीत जास्त जागा द्याव्यात अशी ममतांची मागणी होती. पण काँग्रेस पश्चिम बंगालमध्ये 10 ते 12 जागा लढवण्यासाठी अडून बसली. तर ममता बॅनर्जी यांना काँग्रेसला फक्त 2च जागा द्यायच्या होत्या. त्यामुळे बंगालमधल्या स्थानिक काँग्रेस नेत्यांनी ममतांना कडाडून विरोध केला. त्यांना मोदींशी वाकडं घ्यायचं नसल्याचे आरोप त्यावेळी ममता बॅनर्जी यांच्यावर करण्यात आले. आधीच डाव्या पक्षांसोबत इंडिया आघाडीत जुळवून घ्यावं लागत असल्यामुळं आणि अपमानास्पद वागणूक मिळत असल्यामुळं ममता बॅनर्जी यांनी पश्चिम बंगालमध्ये एकला चलोरेचा नारा दिला. पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या एकूण 42 जागा आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत तृणमूल काँग्रेसनं 22, भाजपनं 18 तर काँग्रेसनं फक्त 2 जागा जिंकल्या होत्या. पण ममता बॅनर्जी यांनी पुन्हा एकदा सर्व जागा स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळं इथंही इंडिया आघाडी बॅकफूटवर गेली आहे. इंडिया आघाडीला दुसरा धक्का दिला तो म्हणजे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी. ज्या नितीश कुमारांनी पुढाकार घेऊन भाजप विरोधात एकत्र येण्याचं विरोधकांना आवाहन केलं होतं, त्याच नितीश कुमारांनी बिहारमध्ये भाजपशी सूत जमवलं. नितीश कुमार यांच्याकडे इंडिया आघाडीकडून पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून बघितलं जात होतं, पण तिथेही काँग्रेसला संधी मिळत असल्याचं समोर आल्यामुळं नितीश कुमार नाराज झाले होते. तसंच राजदने आपला पक्ष जेडीयूचे काही आमदार फोडण्याचा घाट घातल्याचा डाव लक्षात येताच त्यांनी बिहारमध्ये भाजपशी हातमिळवणी केली. त्यामुळे इंडिया आघाडीला अजून एक घटक पक्ष सोडून गेला. बिहारमध्ये लोकसभेच्या एकूण 40 जागा आहेत. 2019च्या निवडणुकीत एनडीएनं या 40 पैकी 39 जागा जिंकल्या होत्या. यावेळी पुन्हा एकदा जेडीयू आणि भाजप एकत्र आल्यामुळं बिहारमध्ये काँग्रेस आणि इंडिया आघाडीला मोठं डॅमेज होणार यात काहीच शंका नाही. इंडिया आघाडीतला आणखी एक महत्त्वाचा पक्ष म्हणजे आम आदमी पक्ष. ममता बॅनर्जी यांच्यानंतर अरविंद केजरीवाल यांनीही इंडिया आघाडीपासून फारकत घेतल्याचं दिसतंय. आधीच पंजाबमध्ये स्वबळावर निवडणूक लढण्याचं जाहीर केल्यानंतर केजरीवाल यांनी हरियाणा विधानसभा सुद्धा स्वबळावर लढण्याचा नारा दिलाय. त्यामुळे इंडिया आघाडीतले मतभेद पुन्हा एकदा समोर आलेत. हरियाणामध्ये लोकसभा इंडिया आघाडीसोबत तर विधानसभेच्या 90 जागा स्वबळावर लढण्याची घोषणा केजरीवाल यांनी केली आहे. अलीकडेच झालेल्या चंदीगड महापौर पदाच्या निवडणुकीत इंडिया आघाडी पराभूत झाल्यानंतर आपच्या नेत्यांनी दिल्लीमध्ये आंदोलन केलं. मात्र या आंदोलनात काँग्रेसनं सहभाग घेतला नव्हता. त्यामुळे इथेही इंडिया आघाडीची एकजूट दिसून आली नाही. याचे पडसाद पुन्हा एकदा इंडिया आघाडीवर पडताना दिसून येऊ शकतात. दिल्ली, पंजाब आणि पश्चिम बंगालमध्ये जागा वाटपाची शक्यता आता धूसर झाली आहे. विशेष म्हणजे राम मंदिर उद्घाटनानंतर भाजपनं हिंदू कार्ड खेळून आपली स्थिती भक्कम केली असतानाच आघाडीमध्ये या सर्व गोष्टी घडतायत. त्यात आता इंडिया आघाडीचा घटक पक्ष असलेल्या समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांनी उत्तर प्रदेशात आतापर्यंत एकूण 16 जागांवर आपले उमेदवार घोषित केलेत. यापैकी अनेक जागा अशा आहेत जिथे आतापर्यंत काँग्रेस लढत आली आहे.
त्यामुळं काँग्रेस नेत्यांनी समाजवादी पक्षाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. काँग्रेसनं आपल्या ज्येष्ठ नेत्यांसाठी जागांची मागणी सपाकडे केली आहे. फर्रुखाबाद आणि खिरी लोकसभेत काँग्रेस नेते सलमान खुर्शीद आणि रवी वर्मा यांना तिकीट मिळावं अशी काँग्रेसची मागणी आहे. सुरुवातीला अखिलेश यादव यांनी काँग्रेसला 11 जागांची ऑफर दिली होती, पण आता अखिलेश यादव काँग्रेसला तेवढ्या जागा सुद्धा देणार आहेत की नाही याबाबत शंका व्यक्त केली जाते. काँग्रेसला 5 पेक्षा जास्त जागा देण्यात येऊ नयेत अशी भूमिका सपा नेत्यांनी घेतली आहे. मागील 2 लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर काँग्रेस 2014 मध्ये 2 जागा जिंकले होते, तर 2019 मध्ये फक्त 1. गांधी घराण्यातील सदस्य असलेल्या अमेठी आणि रायबरेली अशा या 2 जागा आहेत. सपाने इथे उमेदवार दिले तर ते या जागा देखील जिंकू शकणार नाहीत अशी स्थिती आहे. त्यामुळंच काँग्रेसला 11 जागा देऊ नये अशी सपा नेत्यांची मागणी आहे. आता सपानं काँग्रेसच्या पारंपरिक जागांवर उमेदवार दिल्यानं इथं सुद्धा इंडिया आघाडी बॅकफुटला जाण्याची चिन्ह आहेत. उत्तर प्रदेशात लोकसभेच्या एकूण 80 जागा आहेत. 2019च्या निवडणुकीत भाजपनं उत्तर प्रदेशात 80 पैकी 62 जागा जिंकल्या होत्या. सपा आणि बसपा यांची युती होती, त्यांनी 15 जागा जिंकल्या होत्या, तर काँग्रेसनं फक्त रायबरेलीची 1 जागा जिंकली होती. 2024ला बसपा लोकसभा निवडणूक स्वबळावर लढणार आहे. काँग्रेस आणि सपाच्या आघाडीची शक्यता कमी होत चालली आहे. असं झालं तर इथं सुद्धा इंडिया आघाडीला मोठा फटका बसू शकतो. याशिवाय पंजाब, दिल्ली आणि केरळ या राज्यांमध्ये इंडिया आघाडीतील घटक पक्षांमध्ये फ्रेंडली फाईट पाहायला मिळणार आहे. याचं कारण म्हणजे तिन्ही ठिकाणी इंडिया आघाडीतील घटक पक्ष एकत्र लढले तर विरोधी मतं कन्सॉलिडेट होऊन त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. त्यामुळं इथं देखील इंडिया आघाडी दिसणार नाही. आता या सगळ्या घटना पाहिल्या तर इंडिया आघाडी जी तेव्हा महागठबंधन नावाने ओळखली जायची त्या 2019 साली जेवढे पक्ष होते त्यापेक्षाही कमी पक्ष राहिल्याचं दिसतंय. एकंदरीतच ज्या हेतूनं इंडिया आघाडी स्थापन करण्यात आली होती त्यालाच कुठेतरी खिंडार पडल्याचं दिसतंय. काँग्रेस प्रादेशिक पक्षांकडून जास्त जागांची मागणी करत असल्यामुळं प्रादेशिक पक्ष इंडिया आघाडीपासून लांब जाण्याची भूमिका घेत आहेत. तसंच नुकत्याच झालेल्या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसचा धुव्वा उडाल्यामुळं जर काँग्रेससोबत आपण निवडणूक लढलो तर त्यामुळं आपल्याला नुकसान होऊ शकतं अशी भीती प्रादेशिक पक्षांना सुद्धा आहे. विरोधी आघाडीतील प्रत्येक सदस्य आघाडीच्या हिताच्या आधी स्वतःच्या पक्षाचं हित बघतो. प्रादेशिक पक्षांना फक्त त्यांच्या राज्याची चिंता असते. त्यामुळेच इंडिया आघाडीत कोणत्या राज्यात कोण किती जागा लढवणार ह्यावरूनच संघर्ष सुरू आहे. त्यामुळं इंडिया आघाडीची ही बिघाडी पुन्हा एकदा भाजपच्या विजयाचं कारण ठरू शकते का, याबाबतची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.